नमस्कार आपण पाहत आहात रॉयल महाराष्ट्र न्यूज सत्य निर्भीड निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील घडामोडी बातम्या आणि जनतेच्या भावना थेट समोर देशाची सत्ता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हातात तर राज्याची सत्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असताना या दोन्ही पातळ्यांवरून रहिमतपूरसाठी लागणारी मदत विकासकामे आणि सुविधा मिळवण्यासाठी आम्ही सर्वजण एकजुटीने प्रयत्न करत आहोत असा संदेश आज स्थानिक कार्यक्रमात देण्यात आला रहिमतपूरच्या जनतेने गेली पंचवीस वर्षे विकासाऐवजी अपमान आणि दुर्लक्ष अनुभवले अपमानाने घरी बसण्यापेक्षा सन्मानाने उभं राहणं चांगलं अशी भावना नागरिकांमध्ये ठामपणे दिसू लागली आहे रहिमतपूर ही सगळ्यात जुनी नगरपालिका असूनही अपेक्षित विकास झाला नाही मात्र सत्तेत नसतानाही युवा नेतृत्व निलेश माने यांनी रहिमतपूरसाठी कोट्यवधींची कामे मंजूर करून आणली आणि अनेक कामे आज प्रत्यक्षात पूर्णत्वास जात आहेत नागरिकांची समस्या लहान असो वा मोठी प्रत्येक अडचणीसमोर ठामपणे उभं राहण्याची ताकद या युवा संघटनेने दाखवून दिली आहे याच दरम्यान विविध क्षेत्रातील अनेकजण संघटनेत सामील झाल्याने संघटन अधिक मजबूत होत असून रहिमतपूरमध्ये परिवर्तन निश्चित असल्याचा आवाज आता अधिक बुलंद होताना दिसत आहे प्रचाराची बैठक नाही किंवा बाकी कुठल्या विषय नाही आज सकाळी सहज फोन झाला मी वाईला चाललो आणि वाईकला पाच जणांनी दोन ठिकाणी बैठक होत्या सहज निरेशा फोन आला निरेसा सांगितलं वहिला चालतो निरेश म्हणला जाताना आमच्याकडे जेवायला बऱ्याच वेळा निर्णय म्हटलं पण त्यांनी आग्रह केला आणि मग आता शेवटी विलेखचा आग्रह बोलणं मला शक्य नसतं <laughs> म्हणून मी सांगितलं मी येतो की काय आपलं आपल्या प्रमुख लोकांना बोलवा पण सगळ्यांशीचं बोलता येईल असा विषय झाला ही औपचारिक बैठक आहे आजच्या या बैठकीच्या अनुषंगानं ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते सन्मान्य लढा या ठिकाणी उपस्थित असलेले सर सन्माननीय विरोधात सन्माननीय अंकुश साठे असतील सन्माननीय नंदकुमार माने पाटील असतील त्यांच्या आमचे खूप जुने संबंध आहेत सुखदेव मानेअप्पा असतील रणजीप माने मंडळ मंडळाध्यक्ष युवा आहेत विकास माने काटा विक्रम माने आबा विकास तुपे साईबाब मानेअप्पा सावंत सचिन बेलावले बेलावले सन्माने संजय माने यांना आणि अनेक नेते इथं आहेत या सगळ्यांचंच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करत असताना आपल्या सगळ्या समोर बसलेल्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकार्याचं त्यांनी स्वागत केलं आणि स्वागत करत असता आपल्या सगळ्यांना येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या परिवर्तनासाठी शुभेच्छा देतो मला आठवतं मी नवीन आमदार झालो होतो साहेब तुम्ही मोठे माझ्या घरी आला अचानक काय ते घडामोली घडल्या आणि त्या घडामुलीमध्ये माझ्याकडे आलेन तरी मी मला सांगितली माता आमची पार्सल झाली आम्हाला फेकून दिलं आहे आता आम्हाला सोबत घ्या आणि तेव्हापासून खऱ्याला ही सुरुवात झाली आणि तेव्हापासून सात काही रास सत्ता कोणाची आहे त्याच्यापेक्षा आपण निर्दयशात त्यांचे सगळे सहकार्य सगळेच सहकार्य सगळ्या सहकार्य सातत्यानं या रहमतपूर शहराच्या विकासाच्या बाबतीत भूमिका घेतली राजकारणाच्या परी मागचे वेळी आपण निवडणूक लढलो आणि खूप संघर्षात ती निवडणूक अगदी थोड्या फरदान आपण कदाचित शेवटचे दोन दिवस माझी उपस्थिती असते तर ते घडलं नसते

आपण सगळ्यांनी सक्रिय सहभाग घेतला सोसायटीची निवडणूक झाली तेव्हाही अशीच परिस्थिती तेव्हाही म्हणजे यांचं काय आहे तेव्हा असं झालं पण ती शंभरमता होती पण आण तेव्हा थोडीशी जाणीव झाली की हे बरोबरी लिहिताय होती आता पण तो विषय नाही शेवटी कोणाचं जीवन हा विषय नव्हता एक राजकीय विचाराची लढाई होती तेव्हा ती लढाई आपण केली आणि सातत्यानं ही इलेक्शनपुरती मर्यादित नाही राहिली मला सांगितलं जातं की सगळ्यात जुनी महानगर नगरपालिका पण सगळ्यात जुनी नगरपालिका असते पाण्याचा संघर्ष आहे असाच आहे बाकीच्या संघर्ष असाच आहे विकास कोणाचा झाला तर नेत्यांचा झाला पण गावाचा विकास गावातल्या सुविधांचा विकास झाला नाही हे वास्तव दुर्दैवानं इथल्या आमदारांना पण त्याची काळजी नव्हती त्याला एका कुटुंबाला समजलं की गाव समजा जातं अशा पद्धतीची भावना झाली आणि जेव्हा जेव्हा अशी भावना होती नंद पाटील तेव्हा तेव्हा घरी बसायला लागत शेवटी जनतेला घरी जाऊन नाही चाललं जनतेला ना सोबत घेऊन आपल्याला काम करावं लागतं आणि ती भूमिका आपण सातत्याने घेतली निलेश आणि त्यांचे अध्यक्ष तुम्ही सगळे सहकारी सातत्यानं गावाच्या विकास कामाच्या ती भूमिका सत्ता नसताना या लोकांनी घेतली पाच कोटीचं पहिलं ऑर्डर झाली ती कामं झाली पाच कोटीची दुसरी ऑर्डर झाली ती कामं झाली पाच कोटीची तिसरी ऑर्डर झाली ती कामं झाली तीन कोटीची तिसरी ऑर्डर चौथी ऑर्डर झाली ती कामं आता बघता तुम्ही गावात आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे याला कारण आहे की सत्तेत नसतानासुद्धा ही मुलं काम करतात हे काम करतात हे गावाची भावना झाली तेवढंच नाही गावातली कुठलीही छोटी मोठी अडचण असली कसलीही अडचण असली तरी सुद्धा ही सगळी टीम ना त्या लोकांच्या पाठीशी उभं राहिली कधी आमच्या घातला कधी संघर्ष केला कधी भागाने कधी हट्टाणं कधी नालानं पण या गोष्टी करून या माणसांनी सगळ्यांनी घेतल्या त्याची परिणिती आज अशी झाली आणि खूप चांगलं संघटना आहे त्या संघटनामध्ये आता पाटील तुम्ही सगळे सरकारी इकडे बसलेले सगळ्यांनी आता त्यात भर घातली आपण सगळेजण एकत्र आहोत आणि मला वाटतं ही सगळी टीम आता खास करून आज आमदार आपल्यासोबत आहेत त्यांनी खूप मोठं काम या आपण निवडून आल्यानंतर आमदार म्हणून आमदार झाल्यावर पहिल्या आमदार जमलं पण आता नवीन आमदारांनी लगेच तातडीनं गावाला निधी आणण्याचं काम केलं गावामध्ये काम करण्याची भूमिका तातडीनं घेतली आता चित्रलेखा मान्यता आपल्यासोबत मध्यंतरीच्या कालखंडापासून आता आपण सगळेजण सोबत काम करतो त्यामुळे खूप मोठं परिवर्तन दादा झालं दादानी सातत्यानं या रायवर्पचा हट्ट पळवण्यासाठी आग्रह माझ्याकडे असायचा काय दादाचा आज फक्त आपण या अठरा कोटी एवढ्या पुरता मर्यादित विषय नाही तर त्यानंतर आपण अठ्ठावीस कोटी रुपयाची गावाची पाण्याची योजना पण मंजूर करणार <laughs> प्रत्यक्षात या कामाला सुरुवातही झाली काही दिवसात ते काम संपेल पण गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागेल अशा पद्धतीची चोवीस बाय सात गावाला पाणी देणारी योजना मंजूर करून आणली पुढे आणली आणली सत्ताधारण नाही आणली सत्ता ना <laughs> आपण सगळ्यांनी किंवा शर, असते त्या सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा करून आनंद अडचणी रद्द झाली पुन्हा झाली रद्द झाली पुन्हा आणली पुन्हा पैसे कमी आले पुन्हा पैसे वाढवून आणले आता कुणी पत्रकार परिषद योजना कुणी काय आकडेवारी सांगू द्या

साधन नसताना केलेली काम आहे या गावातल्या एकाही साधारण कार्यकर्त्यांनी सांगावं की त्याची अडचण आली पोलीस स्टेशन तलाठी कलेक्टर किंवा कुठल्याही कुठली अडचण असू दे एक सिंगल अडचण सांगा की त्या अडचणी आम्हाला बाहेर मिळाल्या किंवा आम्हाला मदत झाली नाही असा हे कार्यकर्ता गावात घेणार अशा पद्धतीची भूमिका घेऊन सातत्यानं आपण संघटनेचं काम उभं केलं आणि म्हणून आज हे संघटन वाढत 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 आलेपर्यंत राहिले आणि या संघटनेसोबत आता खूप चांगल्या विचाराची लोकं आपण सगळेजण एकत्र आले तेव्हा मला खात्री आहे की आता परिवर्तन अटळ आहे आज आता मी एवढंच सांगतो आपल्या सगळ्यांना की निवडणुकीच्या अनुषंगानं अर्ज भरण्याची प्रक्रिया आता चालू झाली आता अर्ज भरण्याची प्रक्रिया आपण करा जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा आपले आमदार मनोज दादा आज मुंबईला आहेत ते आले की उमेदवाराची घोषणा करतील नगराध्यक्षाच्या उमेदवाराची तेच घोषणा करतील आमची लढाच्या आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे त्या अनुषंगानं जे उमेदवार आपला ठरेल त्याची घोषणा आमदार मोदी आल्यानंतर करतील आपल्या नगरसेवकांच्याही तिकीटाच्या संदर्भातली भूमिका ती घोष घोषित होईल आणि ती एकदा जाहीर झाल्यानंतर आपण सगळ्यांना जी उमेदवारी जाहीर होईल त्या उमेदवारीच्या पाठीशी तापदी नवं राहून आपल्या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये दु, दु विजय मिळवायचा आहे त्याला पाहिजे नैदर्शन राजा उदाहरण झाला पाहिजे उदाहरणे उदाहरण ठेवल्या उदाहरण भागव कधी आम्ही तसा कोणाचा हिशोब ठेवत नाही चांगला वाईट कसला असणार हिशोब सहज ठेवत नाही आपण आपल्या सगळ्यांना आता सांगायचं मला आता कुठले अडचणी नाही आता कुठले प्रसंग मागच्या वेळेच्या निवडणुकीच्या वेळी आपण बघितलं की इथे अडचण येते तिकडे अडचण येते अगोदर केस दाखल करून पोहोचणार नाही अशी व्यवस्था केली पण काल याचं उत्तर आहे आयुष्यात नाही आजपर्यंत आपण बघितलं असेल रामायण महाभारतापासून षडयंत्र काव्य कधीही जिंकला षडयंत्र काव्याला केलेल्या षडयंत्रातून मिळालेलं जे समाधान असतं हे खूप अल्पकालीन असते तात्पुरतं समाधान असते त्यामुळं तात्पुरत्या समाधानावर त्यांनी काही गोष्टी केल्या असतील तर त्याचा जो परिणाम झाला आहे ना तो खूप दुर्गामी झाला आहे तो दुर्गामी परिणाम झालाय आणि आता परिवर्तन जे झालंय ते आता आपल्याला आयुष्यभर भोगायला लागेल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगेन आता बाकी सगळ्या गोष्टी बोलायला मी पुन्हा येईन बाकीच्या गोष्टी चर्चा करेन पण तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन मी आपल्या सगळ्या संघटनेला आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण सगळे काम करतो आदरणीय देवेंद्रजी राज्याचं नेतृत्व करत आहेत मोदीजी देशाचं नेतृत्व करत आहेत आणि मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्राचा विकास हा देवेंद्रजीच करू शकता आणि त्याच पद्धतीची भूमिका मी आता इथं घेत सांगतो आपल्या शहराला लागेल ते काम लागेल ती भूमिका देण्याची भूमिका फक्त तोच माणूस आपल्या सगळ्यांच्या सोबत घेऊ शकतो आम्ही मध्ये आहेत वकील म्हणून तुमचं काम, का का थे, थे। <laughs> का काम मी सातत्याने करेन मला काही इथं निवडणूक लढवायची नेते माझं काय बाकी काही काम नाही माझं मी इथल्या आलो तर मी इथल्या जनतेला मदत कराईल आणि इथल्या नेत्याला मदत करायलाच येईल माझि मी एवढंच <laughs> सांगतो रॉयल महाराष्ट्र न्यूज सत्य निर्भीड निष्पक्ष विश्वास आणि भविष्य आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक शेअर आणि स्थि सबस्क्राईब करा आणि हो नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका रॉयल महाराष्ट्र न्यूज तुमचा आवाज तुमची बातमी यादी डिक्लेअर करा आणि सगळ्यांनी सोबत राहा बाकी तो सगळं आमच्यावर सोडा काळजी करू नका ताप्तीने ही निवडणूक लढायची का नाही जिंकायची पाहिजे जिंकायला काही प्रतिष्ठेची गरज लागणार नाही पण सांगायला आवश्यकता वाटत पाटील लागत नाही नाही वाटत नाही तेव्हा पुढच्या विरोधकाला बघ अजून कळण झाले कुठल्या गाडीत बसावं कुठल्या गाडीत बसल्यावर मी रहिमतपूरच्या नगरपालिकेच्या पुढे उतरू शकतो आता गाडी चुकलेली आहे आता बसलेली गाडी भागामध्ये जाते रहिमतपूरला येत नाही तेव्हा आता गाडीचा वाट बंद झालेली आहे थांबायला पण नाही त्या गाडीला बरोबर तेव्हा आता थांबाय इथला नाही आहे तेव्हा आता आपलं राष्ट्रीय नेतृत्व काढावं जिल्हास्तराचं नेतृत्व करावं गावगड्यांत नेतृत्व आता इथल्या पोरांच्या सोडावर नवीन पिढी आलेली आहे ती नेतृत्व करेल आपलं त्यांच्या पाठीशी धामपणी वगैरे राहावं अशी समस्या नाही माझी विनंती मला बसूनची आहे आता थांब पास झाला तर दहावीस वर्ष सगळं पंचवीस वर्ष किंवा पंचवीस वर्ष सगळं भोवले कधीतरी समाधान झालं पाहिजे नव्या पिढीला सूत्र सोपवली पाहिजेत आणि जेव्हा जेव्हा असं सोपवत नाही तेव्हा तेव्हा जनता पण होत अपमान करून घरी बसण्यापेक्षा सन्मानाने घरी बसणं योग्य अशी माझी विनंती राहील आमच्या सहकार्याला त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे आता निवडणूक गर्वाने लढू नका खूप मोठी ताकद आहे असे लागू नका आपल्यासोबत माणसाले तर आमच्याकडून काय अडचणच नाही निवडणूक जिंकतोय असं म्हणू नका निवडणुकी मतदानाच्या पाच वाजेपर्यंत ही निवडणूक आपल्याला ताकदीने लढायला लागते कापील राहू नका त्यामुळे हे सगळं सांगण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आलो आणि आपण सगळ्यांना त्या पद्धतीची निवडणूक करणार अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आपल्या सगळ्यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो आता आपल्याकडे सगळी ताकद आहे माननीय आमदार मोदय आज या ठिकाणी नाहीत आम्ही सगळेजण पुन्हा येऊ पण पुन्हा एकदा सांगतो की आज उद्या दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत सगळी तिकीटं जाहीर करायलाच अख्याकडे परिस्थिती राहिली नाही तेव्हा आमदार मोदय हे आले की आपले त्या निमित्तानं आपल्याला जे जे उमेदवार पक्षाकडून मिळतील त्याची यादी ते जाहीर करतील आणि आपल्या सगळ्यांना त्या अनुषंगाने काम करायचं आहे एवढंच या ठिकाणी आपल्याला मनापासून सांगतो आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्या भावी नगरसेवकांना आणि भावी नगराध्यक्षाला मनापासूनच्या शुभेच्छा